Sangli लोकसभेचे भवितव्य दिल्ली काँग्रेसच्या हाती, दोन दिवसात भूमिका होणार स्पष्ट. सांगली लोकसभेच्या जागेबाबतचा प्रस्ताव उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे गुरुवारी पाठवला. या प्रस्तावावर खरगे आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी यांच्या चर्चा होऊन काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीकडे निर्णय देणार आहेत. त्यानंतरच सांगली लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उतरणार की नाही याचं चित्र स्पष्ट होणार आहे. सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि उद्धव सेनेच्या नेत्यांमध्ये संघर्ष टोकाला गेलेला आहे. उद्धव सेनेकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झालेली असून खासदार संजय राऊत शुक्रवारपासून दोन दिवस जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यापूर्वी उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी सांगली लोकसभेच्या मतदारसंघाबाबतचा प्रस्ताव राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांच्याकडे पाठवला आहे. या प्रस्तावामध्ये उद्धव सेनेकडून सांगली लोकसभेवर दावा कायम ठेवल्याचं बोललं जात आहे. तसेच सांगली लोकसभेच्या बदल्यात राज्यातील अन्य लोकसभा मतदारसंघ सोडण्याबाबतचा प्रस्ताव आहे, अशी खात्रीशीर सूत्रांकडून माहिती सांगण्यात आली आहे. दिल्लीतून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे येणाऱ्या निर्णयावर सांगली जागेचं भवितव्य ठरणार आहे. सांगलीत काँग्रेसने निवडणूक लढवायची की महाविकास आघाडीचा प्रचार करायचा याचाही निर्णय लवकरच होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांचे सगळे लक्ष दिल्लीकडे लागलेले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.